Hello friends, Ruchkar swyampak या यूट्यूब चॅनलमध्ये मी दीपाली तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण काय बघणार आहोत हे तुम्हाला थंबनेल्सवरून लक्षात आलंच असेल. तर दीप अमावस्येला काय करावे, मुलांना कसे ओवाळावे, दिवे कसे तयार करावे हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दीप अमावस्या हिला आषाढी अमावस्या असे देखील म्हटले जाते आणि हा आपल्या हिंदू संस्कृतीतील एक महत्त्वाचा सण मानला जातो. माझं जरी कुकिंगचं चॅनल असलं तरी मी तुम्हाला आपल्या खानदेशातील महत्त्वाचे सण कसे साजरे करावे आणि नवीन नवीन इनोव्हेटिव्ह आयडियाज मी तुम्हाला या चॅनलवरून देणार आहे. तर अशाच नवीन नवीन इनोव्हेटिव्ह आयडिया बघण्यासाठी, सण कसे साजरे करावे हे बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅ इथे मी पाच दिवे बनवणार आहे, तेवढी कणिक मी इथे घेऊन घेतली आहे आणि छोटासा गुळाचा खडा मी इथे घेतलेला आहे. त्याच्यानंतर पाणी टाकून थोडं निब्बर असं, म्हणजे आपली रोजची कणिक भिजतो त्यापेक्षा थोडी निब्बर कणिक आपण भिजवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने कणकेला पूर्ण एकजीव करून घ्यायचा आहे, मग दिवे छान दिसतात. अशा पद्धतीने मी कणकेला एकजीव करून घेतलेला आहे आणि असा गोळा तयार झालेला आहे. यानंतर मला पाच दिवे करायचे आहेत, तर मी पाच त्याचे तुकडे करून घेतले. आणि यानंतर असं गोल गोल करून अंगठ्याने, दोघं अंगठ्यांनी आपल्याला त्याला असं गोल गोल करायचं आहे आणि बाकीचे बोटं त्याला बाहेरून आकार द्यायला वापरायचे आहे. अशा पद्धतीने अशी गोल वाटी तयार करून आपल्याला वात ठेवण्यासाठी असं छोटंसं टोक त्याला बाहेर असं काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने दिवा तयार करून घ्यायचा आहे. असे पाच दिवे मी या ठिकाणी तयार करून घेतले. तुम्ही पाच, नऊ, अकरा तुम्हाला हवे तेवढे दिवे घेऊ शकता, पाच किंवा नऊ किंवा अकरा. मी या ठिकाणी पाच दिवे घेतलेले आहेत. यानंतर कढईमध्ये पाणी ठेवून गाळणीला तेल लावून त्यात हे दिवे वाफवून घेण्यासाठी मी इथे ठेवून घेतले आहेत. याच्यानंतर झाकण ठेवून द्यायचं आहे. नंतर अशा पद्धतीने पाच ते दहा मिनिटात दिवे तयार झाले.
यानंतर मी आमच्या घरातल्या दिव्याचं औक्षण करणार आहे. हा आहे आमच्या घरातला छोटूसा दिवा. बघा किती छान असतोय यशीत. नंतर अज्ञानरूपी अंधाराचा नाश करून हा दीप सर्वार्थाने उजळो हीच प्रार्थना मी दिव्याला केलेली आहे. आणि यामुळे मुलांना छान सकारात्मक ऊर्जा मिळते. यासाठी आपण मुलांना आवर्जून ओवाळायचं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. ओवाळून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी हे दिवे आपल्याला गाईला खाऊ घालून द्यायचे आहेत. Thank you.